Star Marathi daily news.
Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळच्या बस मार्ग आणि संबंधित विषयांवर जुन्नर आंबेगाव तालुक्यातील मुंबई ठाण्यात राहणाऱ्या नागरिकांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. पत्रकार नरेश डुंबरे, लेखक संजय नलावडे, पत्रकार प्रशांत बढे, सामाजिक कार्यकर्ते किशोर डुंबरे, कवी संजय गवांदे, व्यावसायिक मयूर आवटे इत्यादींचा यात समावेश होता. मुंबई अथवा कल्याणवरून माळशेजमार्गे ये-जा करतात त्या ST bus Tokawade, Saralgaon किंवा मोरोशी दरम्यान प्रचंड गैरसोय असलेल्या हॉटेल्सवर चहा, नाश्ता आणि जेवणासाठी थांबा घेतात. या हॉटेल्सवर निकृष्ट दर्जाचे अन्नपदार्थ, शौचालयाची दुरवस्था, अस्वच्छता आणि प्रचंड गैरसोय असल्याचे सर्वच प्रवाशांची आणि विशेषतः महिला प्रवाशांची प्रचंड कुचंबना होते. त्यामुळे हे सगळे थांबे रद्द करून तिथे चांगल्या सोयीसुविधा आणि दर्जेदार अन्नपदार्थ मिळतील अशाच हॉटेल्सवर या बस थांबविण्यात यावे. बस जिथे थांबतात त्या हॉटेलची व्यवस्था सातत्याने योग्य आहे की नाही हे अधूनमधून तपासण्यासाठी एखाद्या भरारी पथकाची कायमस्वरूपी यंत्रणा उभारावी. जुन्नर, आंबेगाव तालुके बिबट प्रवण क्षेत्र आहेत. तसेच मुंबईत देखील एसटीच्या बसेस रात्री अपरात्री पोहोचतात. मात्र वारंवार प्रवासी तक्रार करीत आहेत की एसटीचे चालक आणि वाहक प्रवाशांना तिकीट काढलेल्या थांब्यावर न सोडता चालक आणि वाहक यांना सोयीस्कर पडेल अशा ठिकाणी प्रवाशांना उतरवून पुढे निघून जातात. मुख्यतः घाटकोपरच्या सर्वोदय हॉस्पिटलजवळील अधिकृत हुतात्मा बाबू गेनू सैद ST स्थानकात प्रवाशांना सोडले जात नाही, तर पूर्व द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी आणि उशीर होत असल्याचे कारण देत प्रवाशांना सर्रास सोडले जाते. यामुळे सुरक्षेचा प्रश्न तर आहेच, पण पूर्व द्रुतगती महामार्ग ते सर्वोदय बस स्थानक या रिक्षाचा किमान 150-200 रुपयांचा भुर्दंड प्रवाशांना सोसावा लागतो. तरी गावाकडे असो की मुंबईत ज्या स्थानकाचे तिकीट काढले आहे त्या स्थानकापर्यंत प्रवाशांना नेऊन सोडण्यात यावे आणि यात कुचराई करणाऱ्या वाहक आणि चालकांवर कारवाई करण्यात यावी, अशी तक्रार नोंदविण्यासाठी प्रत्येक ST बसमध्ये वरिष्ठांचे संपर्क क्रमांक उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी विनंती करण्यात आली. एसटीच्या मुंबई सेंट्रल, परळ, कुर्ला आणि कल्याण आगारातून महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका असलेल्या जुन्नर तालुक्यात या अगोदर विविध मार्गावर मोठ्या प्रमाणात ST बससेवा उपलब्ध केल्या होत्या, ज्यात प्रवासी संख्याही चांगली होती. मात्र काही कारणास्तव यापैकी अनेक बस मार्गावरील सेवा बंद करण्यात आल्या. तरी अशा बंद करण्यात आलेल्या आणि शिवनेरी आणि शिवशाही यासारख्या चांगला दर्जा असलेल्या बससेवा नव्याने सुरू करण्यात याव्यात, जेणेकरून या तालुक्यातील नागरिकांच्या प्रवासाची चांगली सोय होईल. तसेच माळशेज घाट, हरिश्चंद्रगड, शिवनेरी किल्ला, ओझर, लेण्याद्री, नाणेघाट, भीमाशंकर इत्यादी अनेक पर्यटन स्थळांना भेट देणाऱ्या हजारो पर्यटकांचीही सोय होईल आणि पर्यटक संख्याही वाढून एसटीच्या महसुलातही भर पडेल. सुमारे 50 वर्षापूर्वीपासून घाटकोपरच्या LBS मार्गावर सर्वोदय ST बस स्थानक आहे. इथून घाटकोपरसह पूर्व उपनगरातील अनेक प्रवासी एसटीच्या प्रवासासाठी येतात. सदर स्थानकाचे नूतनीकरणही करण्यात आले आहे. मात्र सदर स्थानकात या अगोदर असलेली तिकीट आरक्षण व्यवस्था बंद करण्यात आली आहे. ती तत्काळ सुरू करण्यात यावी. सदर स्थानकाची पुन्हा नव्याने डागडुजी करण्याचीही गरज आहे. तसेच या स्थानकाचे लोकग्रहास्तव हुतात्मा बाबू गेनू सईद बस स्थानक असे नामकरण केले असून ते अधिकृत करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. कल्याण माळशेज घाट महामार्ग जुन्नर मार्गे पुढे पश्चिम महाराष्ट्र ओलांडून मराठवाडा, विदर्भापर्यंत हजारो प्रवासी दररोज ST बस मार्ग प्रवास करीत असतात. एसटीचा हा मार्ग मुंबई आणि ठाणे शहराला जोडणारा प्रमुख महामार्ग आहे. त्यामुळे या मार्गावरून ST प्रवास करणाऱ्या सर्वांनाच या सर्व समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या मार्गावर असलेल्या या समस्या जे पत्रच मंत्री सरनाईक यांना देण्यात आले आहे. यावेळी सरनाईक यांनी येत्या बैठकीत हे विषय मांडून तत्काळ त्याचे निवारण करण्याचे आश्वासन दिले. तसेच अशा सूचना सर्व नागरिकांनी नक्की कराव्यात, जेणेकरून एसटीचा कारभार आणखी चांगला करता येईल, असे प्रताप सरनाईक सर यांनी यावेळी सांगितले. सदर बातमीसाठी आवाज उठवणारे लेखक संजय नलावडे साहेब, आपले धन्यवाद. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. संपादक सचिन वायाळ. बातमी जुन्नर, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.